Good morning everyone. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि माझं morningroutine सुरू झालं आहे. मुलीला टिफिन वगैरे बनवून शाळेमध्ये पाठवल्यानंतर मी सकाळी घेते आवळा आणि ओल्या हळदीचं ज्यूस. सध्या हिवाळ्यामध्ये आवळा, ओली हळद मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, तर हे ज्यूस नक्की प्यायला हवं, हेल्थसाठी खूप चांगलं आहे. उशीर झाल्यामुळे जिमला नाही जाऊ शकले, त्यामुळे घरातच मी स्ट्रेचिंग एक्सरसाइज करते. आणि स्ट्रेचिंग दिलं की आपले मसल्स खूप रिलॅक्स होतात. मेडिटेशन केलं की मेंदू शांत होतं, मन शांत होतं. त्यामुळे जर मला जिमला जायला मिळालं नाही तर हे रुटीन मी कायम फॉलो करते. घरी असलं की ॲटलिस्ट मी स्ट्रेचिंग करते आणि मेडिटेशन करते, त्यामुळे मला दिवसभरासाठी खूप छान आणि फ्रेश फील होतं. काल रात्री पावभाजी बनवली होती आणि तीच उरली होती आणि मला ताज्या पावभाजीपेक्षा शिळी पावभाजी प्रचंड आवडते, म्हणून मी आज टिफिनमध्ये तेच घेऊन जाते आहे. फॉर्च्युनेटली मला आज फार काही स्वयंपाक करायचा नव्हता. मुलीसाठी सकाळी पराठा बनवला होता, तर तोच पराठा, थोडे बदाम, मेथीचा लाडू आणि थोडंसं लोणचं आणि चहा बिस्किट घेऊन माझा टिफिन रेडी केला. तर बघू शकता पावभाजी आणि काकडी आज मी टिफिनमध्ये नेते आहे. अंघोळ झाल्यानंतरचं हे माझं स्किन केअर रुटीन. ह्याच्यामध्ये मी morning moisturiser plus sunscreen आहे ते मी चेहऱ्याला लावते आणि हे झाल्यानंतर मी लावते आहे लिप बाम. तर हिवाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे लिप बाम लावणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे ॲटलिस्ट आपले जे ओठ आहेत ते हायड्रेटेड राहतात. And this is Nivea body lotion. Results खूप छान आहेत, तुम्ही पण वापरून बघा. सकाळ संध्याकाळ रोज हातापायाला वापरा, स्किन खूप छान राहील. आणि त्यानंतर मी पुण्याला गेलेले असताना मला हे खूप छान रोल ऑन मिळालं, खूप छान फ्रॅग्रन्स आहे तसा, त्यामुळे मी ते लावायला विसरत नाही. And I am ready to go. माझं फॉर्मल्स मी घातलेले आहेत आणि त्यानंतर थोडं परफ्यूम लावलं तर माझी तयारी झाली. बाकी तयारी मी ऑफिसमध्ये करते, कारण असंही मला ट्रॅव्हलिंग करायचं असतं, त्यामुळे घरी तयारी करून जाण्यात खरं तर काही अर्थ नसतो. आणि ही रूम वगैरे स्वच्छ झाली, लाईट्स ऑफ केले की I am on my way to office.
आणि हे इथे मी पोहोचली आहे माझ्या ऑफिसमध्ये and this is my office. आणि ऑफिसला गेल्यानंतर मी फायनल तयार होते and you can see my formal look. By the way, I love formals a lot. So this is how my morningroutine is. I hope तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ आणि तुम्ही पण तुमचं मॉर्निंग रुटीन कसं आहे मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.